नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीनंतर खेड तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून इच्छुकांनी आपापले चेहरे मतदारांसमोर मांडले आहेत. इच्छुक म्हणून ठीक आहे, पण प्रत्यक्ष निवडणुकीत कुणाच्या विरोधात कोण असणार याकडे मात्र मतदारांचे लक्ष लागून राहिले. तशा चर्चाही रंगू लागल्या. पक्षीय उमेदवारीपेक्षा तालुक्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी व मित्र पक्ष विरोधात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील असा चुरशीचा सामना आठही गटात पाहायला मिळणार आहे. विशेष बाब म्हणजे तालुक्यातील 8 गटांपैकी काही गट काही इच्छुकांना सोयीचे झालेत. त्यांपैकी कडूस हा गट येथील माजी सदस्या तनुजाताई संदीप घनवट यांच्या बाजूने असल्याचे समोर येत आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण असलेल्या या गटात उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते संजय घनवट यांच्या भाऊजई सौ घनवट यांच्या विरोधात विरोधकांना उमेदवार मिळेनासा झाला असल्याचे मानले जाते. आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली घनवट निवडणुकीला सामोरे जातात, तर खेड पंचायत समितीचे माजी सभापती अंकुश राक्षे यांच्या पत्नी बहिरवाडीच्या लोकनियुक्त सरपंच वसुधा राक्षे या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी दिली जाईल असे संकेत मिळतात. चास पंचायत समिती गणात संजय घनवट यांचे विश्वासू सहकारी प्रसिद्ध निवेदक विशाल शिंदे यांच्या पत्नी राजश्री शिंदे यांना लढवले जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तूर्त घनवट यांच्या बाजूने त्या एकमेव इच्छुक आहेत. कडूस गटातून राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष दिनेश ओसवाल, उद्योजक संतोष ढमाले, विठ्ठल बोंबले, चांगदेव ढमाले, पंडित मोढवे अशी नावे इच्छुकांच्या चर्चेत आहेत. आरक्षण सोडतीपूर्वी रेटवडी जिल्हा परिषद गटात हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा रंगला होता. सर्वसाधारण आरक्षण गृहीत धरून येथे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अनिल बाबा राक्षे, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील, समितीचे संचालक जयसिंग शेठ भोगाडे, राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष गणेश थिगळे या दिग्गजांनी जनसंपर्काद्वारे मतदारसंघात राजकीय धुरळा उडवून दिला होता. सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झाल्यावर या इच्छुकांच्या तलवारी म्यान झाल्या असून आता त्यांच्या पत्नी अथवा कुटुंबातील महिलेला निवडणुकीत उतरवून मतदारसंघात राजकीय वर्चस्व सिद्ध करण्याची तयारी सुरू झाली आहे. सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी अद्याप भूमिका स्पष्ट केली नाहीये. मात्र शेजारच्या पिंपळगाव तर्फे खेड गटात सर्वसाधारण जागेवर लढण्याची समर्थकांची खलबते सुरू आहेत असे समजले जाते. सुरुवातीपासून महिला उमेदवार म्हणून ज्यांनी मतदारसंघ पिंजून काढला अशा राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा अश्विनीताई पाचारणे यांच्या उमेदवारीने मतदारसंघात उत्सुकता निर्माण झाली आहे.
उद्योजक, सहकार क्षेत्रातील त्यांचा सर्वसामान्य वावर लोकांना चांगलाच भावतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी आपल्यालाच मिळणार असा त्यांच्या समर्थकांना विश्वास आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर रोहिणीताई राक्षे यांनी एकदा तसेच त्यांचे यजमान अनिल बाबा यांनी एकदा याच परिसराचे नेतृत्व केले आहे. पुन्हा संधी मिळवण्यासाठी रोहिणीताई मतदारसंघात भेटीगाठी घेत आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम केले आहे. पवार पुन्हा संधी देतील अशी खात्री राक्षे दाम्पत्य देत आहेत. दुसऱ्या बाजूला बाजार समितीचे संचालक जयसिंग शेठ भोगाडे यांनी सुनबाई दीप्तीताई प्रसाद भोगाडे यांना निवडणुकीत उतरवून लढाई जिंकण्याची तयारी सुरू केली आहे. आमदार बाबाजी काळे यांच्या उमेदवारीवर दीप्तीताई भोगाडे निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे मानले जाते. बँकेचे माजी अध्यक्ष गणेश थिगळे यांच्या पत्नी रोहिणीताई थिगळे निवडणुकीत दमदार उमेदवार म्हणून समोर आल्या. पंचायत समितीच्या माजी सदस्या सुनीता सांडभोर पाटील यांच्या पाठीशी राजकीय अनुभव असून सगळे दिग्गज महिला उमेदवार या गटात आहेत. येथील लढत रंजक ठरणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेचे इच्छुक आणि भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांचे जावई सुधीर मुंगसे यांनी आरक्षण सोडतीपूर्वी कुरुळी गटात जनसंपर्कात मोठी आघाडी घेतली होती. अर्धा मतदारसंघ देवदर्शनाला नेऊन विरोधकांना आव्हान दिले होते. आरक्षण सोडत झाल्यावर विनया मुंगसे यांची उमेदवारी पक्की आहे. अशातच मुंगसे परिवाराशी जवळचे नाते असलेले भोसरीचे भाजपचे दमदार आमदार महेश लांडगे यांच्या पत्नी पूजाताई लांडगे यांच्या उमेदवारीच्या पोस्ट सोशल मीडियावर सध्या व्हायरल होऊ लागल्या. मतदारसंघात हा राजकीय भूकंप मानला जातोय. याशिवाय खेड पंचायत समितीच्या माजी सभापती कल्पनाताई पाटील गवारी, शीतल आशिष येळवंडे, इंदिरा निलेश थिगळे आणि बाजार समितीच्या संचालिका कमल भरत कड हे सर्वार्थाने प्रभावी उमेदवार या मतदारसंघात आहेत. कुरुळी गणात चंदन मुरे यांच्या कन्या अश्विनी अमोल येळवंडे, कल्याणी योगेश गवारी, तर आळंदी ग्रामीण गणातून पंचायत समितीचे माजी सभापती अरुण चौधरी, खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष राजाराम लोखंडे, अमोल वीरकर यांच्या नावांची चर्चा करण्यात येते. येथील लढत चुरशीच्या होणार आहेत. निकालाकडे खेड आळंदी भोसरी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचे लक्ष वेधले जाणार आहे. अजित पवार गटाचे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे वर्चस्व असलेल्या पिंपळगाव तर्फे खेड गटात त्यांचे पुतणे मयूर मोहिते, शैलेश मोहिते, बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील, श्रीनाथ लांडे यांच्यात चुरशीची लढत होईल. नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटात पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार, गणेश बोत्रे, गणेश नाणेकर, संदीप सोमवंशी यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. काळूस गटात बाजार समितीचे संचालक विनोद उर्फ पप्पू टोपे आणि गणेश आरगडे यांच्यात सरळ सरळ सामना होण्याची शक्यता आहे. काळूस गणातून भाऊसाहेब जरे, ॲडव्होकेट नवनाथ कड, मंगेश सावंत, तर मेदनकरवाडीतून माऊली शेटकड, अनिकेत केदारी, जयसिंग मेदनकर यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. जिल्हा परिषदेच्या सभागृहातील प्रभावी नेतृत्व म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे असे माजी सदस्य भाजपचे नेते शरद बुट्टे पाटील यांच्या पाईट गटात सर्वसाधारण महिला आरक्षण आले. त्यांच्या सौभाग्यवती सुनीता बुट्टे पाटील यांच्या माध्यमातून शरद बुट्टे पाटील यावेळी निवडणुकीला सामोरे जातील. त्यांची 4 ते 5 वेळची घोडदौड रोखण्यासाठी आणि स्वतःचे वर्चस्व सिद्ध करण्यासाठी गेल्या विधानसभेत प्रभावी इच्छुक राहिलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल देशमुख यांच्या पत्नी कल्पनाताई देशमुख निवडणुकीत असणार असल्याचे चित्र निर्माण झाले. पाईट गणातून पल्लवी जयसिंग दरेकर, माया अभय डांगले, सारिका अर्जुन गोगावले, संतोषी चंद्रकांत गोगावले तसेच आंबेठाण गणातून श्रद्धा दत्तात्रय मांडेकर यांच्या संभाव्य उमेदवारीने चर्चेत अव्वल स्थान मिळवले. जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती गण असे तीनही ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी आरक्षण निश्चित झालेल्या वाडा गट आणि वाडा स्त्री व वाशेरे या जागेसाठी पंचायत समितीचे माजी सभापती काळूराम सुपे यांचे चिरंजीव समीर सुपे, बाजार समितीचे माजी उपसभापती विठ्ठल वनघरे, संचालक सुधीर बोमाळे हे किंवा त्यांचे समर्थक निवडणुकीत उमेदवार म्हणून समोर येतील.